भारत विरुद्ध साऊथ वेळापत्रक जे आहे हे सामने केव्हा कोठे आणि कोणत्या महिन्यामध्ये आणि कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यामध्ये साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे तेथे दोन कसोटी तीन वन डे आणि पाच ट्वेंटी सामन्याची ही मोठी मालिका खेळवली जाणार आहे तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक सर्वात प्रथम दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत तर कसोटी सामन्याचे वेळापत्रक आपण पाहूया तर पहिला कसोटी सामना चौदा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या दरम्यान दिल्लीमध्ये खेळवला जाणार आहे तर दुसरा कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर गुवाहाटीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे तर ही दोन कसोटी सामन्यांची मालिका संपल्यानंतर तीन वनडे सामन्यांची मालिका होणार आहे तर आपण पाहूया वनडे साम सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक तर पहिला वन डे सामना तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर दुसरा वन डे सामना तीन डिसेंबरला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर तिसरा वनडे सामना सात डिसेंबरला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे तर ही तीन वनडी संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत तर आपण पाहूया पाच टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेचे वेळापत्रक तर पहिला टी ट्वेंटी सामना नऊ डिसेंबरला कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे दुसरा वन डे सामना अकरा डिसेंबरला चंदीगडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे सामना चौदा डिसेंबरला धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे तर चौ चौथा टी ट्वेंटी सामना सतरा डिसेंबरला लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि पाचवा ट्वेंटी सामना एकोणीस डिसेंबरला अहमदाबादच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे तर मित्रांनो आपण आपणास काय वाटते भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का आपणास काय वाटते आपण कमेंट सेशन मध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा